चला, आज फोटो ऑफ the day आहे.
तुम्ही जर दुले राजा चित्रपट पाहिला असेल तर या चित्रपटामध्ये कादर खान हा मालक असतो आणि त्याच्यासोबत काम करणारा जॅनी लिव्हर असतो. जॅनी लिव्हर हे कादर खान यांच्याकडे काम करत असतो आणि त्या चित्रपटामध्ये गोविंदा हा हिरो असतो. मग जेव्हा जेव्हा ज्या कादर खान हे जॅनी लिव्हर यांना विचारतात की तू नेमका कोणाकडून आहो, तेव्हा तो काय करतो, गोविंदाकडे बोट दाखवतो आणि कादर खान यांना म्हणतो की मी तुमच्याकडूनच आहे. असं त्या चित्रपटामध्ये दोन तीन वेळा दाखवलेलं असतं. पण मात्र या चित्रपटामध्ये असं काही घडतं की जॅनी लिव्हर हा कादर खानचा माणूस असतो, पण मात्र मदत गोविंदाची करत असतो. या दुले राजा चित्रपटामध्ये हे सीन तुम्ही अगदी चांगल्या पद्धतीनं पाहिले असतील. हे फक्त मी तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगतोय, याचं तुम्ही लगेच कोणाशी कोणासोबत संदर्भ जोडू नका. पण मात्र त्याच पद्धतीनं कुठंतरी आपलं असं घडताना सुद्धा दिसतंय. ते घडताना दिसतंय ते म्हणजे संजय राऊत यांच्याबाबत. कारण की संजय राऊत हे udhav thakre यांच्यासोबत काम करतात, त्यांच्या पक्षाचे ते प्रवक्ते आहेत आणि प्रवक्ते असल्यामुळं ते भाजपवर टीका करतात, राष्ट्रवादीवर करतात, काँग्रेसवर करतात. त्यांच्या जागा जर कमी निवडून आल्या तर ते त्यांच्यासुद्धा सहकाऱ्यांवर किंवा त्यांच्या सहकारी पक्षांवर टीका करतात. म्हणून संजय राऊतांना कुठंतरी विश्व प्रवक्ते असं सुद्धा म्हणतात, कारण की काहीतरी नवीन मुद्दा संजय राऊत यांच्याकडं असतोच आणि त्यावर ते बोलतात म्हणजे बोलतात. मग तो मुद्दा विदेशातला का असाना त्याच्यावर संजय राऊत उत्तर अगदी बिनधास्तपणे देतात. जर आपण पाहिलं तर महाविकास आघाडी निर्माण होण्यामध्ये संजय राऊतांचा मोठा वाटा होता. संजय राऊत प्रत्येक बैठकाला जात होते, महाविकास आघाडीची बैठक घेत होते. कशा पद्धतीनं udhav thakre यांना मुख्यमंत्री करता येईल याच्यासाठी सगळे काही प्रयत्न संजय राऊत करत होते आणि संजय राऊतांच्या बोलण्यामुळं udhav thakre हे अनेक वेळा अडचणीत सुद्धा आलेले आहेत. म्हणजे ते पेपरमध्ये छापतात एक आणि त्याचे परिणाम udhav thakre यांना भोगायला लागतात किंवा udhav thakre यांच्यावर टीका होते. अशा पद्धतीनं संजय राऊत हे वागत असतात. मग संजय राऊत हे आता देवेंद्र फडणवीस यांना भेटलेत आणि त्या व्हिडिओमध्ये नेमकं काय घडतंय हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजेल. आता या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की संजय राऊतांनी देवेंद्र फडणवीस यांचा हात हातामध्ये घेतलाय. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचा एक हात आहे तर संजय राऊतांनी दोन्ही हातांनी देवेंद्र फडणवीस यांचा हात पकडलेला आहे आणि देवेंद्र फडणवीस म्हणताय असा photo photo of the day होऊन जाईल, हा फोटो सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात viral होईल. जरी राजकीय विरोधक असले तरीसुद्धा त्यांची एकमेकांबद्दल जी आदर आहे, सन्मान आहे तो त्या ठिकाणी कायम आहे. आणि ही जी त्यांची भेट झाली आहे ही इंडिया एन डी टी व्ही मराठीच्या सेटवर झालेली आहे आणि त्या एन डी टी व्ही मराठीच्या सेटवर मुलाखतीदरम्यान या दोघांची भेट झाली आणि भेटीदरम्यान अशा पद्धतीने या दोघा जणांनी फोटो काढला. एकदम हसत हसत एकमेकांना बोलत होते आणि या यांच्यामध्ये कुठेही नाराजी नाही, कुठेही दुश्मनी नाही असं चित्र त्या ठिकाणी दिसतं. पण मात्र एकंदरीत ज्या पद्धतीनं sanjay raut हे जेव्हा भेटून वापस येतात, त्यांच्या कार्यालयावर जातात आणि जेव्हा मीडिया समोर येते तेव्हा मात्र जोरदारपणे टीका नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील यांच्यावर बिनधास्तपणे टीका करत असतात. मग एकीकडं लोकांना दाखवण्यासाठी टीका करायची आणि दुसरीकडं भेटल्यावर मात्र गोड गोड बोलायचं, यालाच rajkaran म्हणतात का, किंवा rajkaran हे असंच असतं का, असा देखील प्रश्न आता आपल्या ठिकाणी पडलेला आहे. राजकारणामध्ये कोणी कायमचा शत्रू किंवा कोणी कायमचा मित्र नसतो असं देखील म्हणतात. पण मात्र ज्या पद्धतीनं त्या दुल्हे राजा चित्रपटामध्ये जॉनी लिव्हर म्हणतो कादर खानला की मी तुमचाच माणूस आहे, पण मात्र बोट मात्र गोविंदाकडं करतो, त्याच पद्धतीनं कुठंतरी राजकारणामध्ये सुद्धा घडतंय का, असा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. ज्या पद्धतीनं सगळं काही घडतंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.